सर्वमङ्गलमाङ्गल्ये देवी सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके माता रेणुका देवी नमोस्तुते.
सरपंच, या मंदिराच्या कामाचं काहीतरी बघायला पाहिजे.
बघायला पाहिजे म्हणजे बघूयाच की.
ह्यो सगळा पैशाचा खेळ आहे बघा.
पैशाचं काय सोड रे, आमदार खासदार नाहीतर गावातल्या मंडळीकडे गोळा करू की आपण पैसे वर्गणी म्हणून.
आमदार खासदार.
हा हा देतात रे, मी आहे की.
चालतंय की.
जर देवीनं आपल्या कामात यश दिलं तर राहिलेली किरकोळ कामं करून टाकू की आपण, काय तेवढं त्यात.
होय होय, पण देवीनं आपल्याला यश दिलं पाहिजे.
देवी तुम्हाला यश दिल, पण मी काय सांगतोय ते पहिला ऐका आता.
आलास bandya, ये, तुझीच कमी होती.
म्हणजे आम्ही यायचं नाही काय? अरे आम्ही पण सरपंचाच कार्यकर्ते आहे की.
सरपंच साहेब, मी आता जातो.
थांब की, bandya तर आत्ता आले.
हे जाणार असलास तर जा, पण पहिला शंभर रुपये द्यायचं.
कसलं पैसे? अरे परवा ते पंधराशे तीन हजार लावलंस आणि आता आणि कसलं पैसे मागालीस?
सरपंच, विरोधी पार्टीची लोक आपली एकतीस डिसेंबरची party करायल्यात आणि आपण का बसायचं आहे होय?
मग काय करायचं म्हणतोस?
आपण पण party करायची.
बरं हे घ्या माझं शंभर रुपये.
हे घ्या माझं पण.
सरपंच, माझं वीस रुपये घ्या. थांबा. अच्छा, आहेत का नाहीत? हं, हे घ्या.
अरे bandya, सगळीजण पैसे दिल्यात आणि तुझं फक्त वीस रुपये होय, बाकीचे पैसे दिल्याशिवाय जेवायला मिळणार नाही हा?
म्हणजे तुम्हाला धमकी द्यायला लागलायस?
धमकी नाही, ह्यो व्यवहारानं बोलायलाय आणि आम्ही याच्या मताशी सहमत आहे.
अरे नका रे भांडू, ते पैसे देतोय आणि नाही दिला तर मी पैसे देतोय त्याचे.
जिरली काय? जिरली ना सगळ्यांची?
अरे पण अडचण आहे.
कसली?
कसली म्हणजे आज आहे एकतीस डिसेंबर, आज आहे गुरुवार, तो पण मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, त्यामुळे अंडी मटण बिटन काही चालणार नाही बघा.
अरे मरे, होय की.
मग एक काम करूया, घरातनं चपाती आणूया, तिथं बसून भात करूया आणि श्रीखंड amarkahd आणूया दुकानातनं.
मला हा व्यवहार मंजूर आहे.
कमी पैसे दिलेल्यांनी मधी मधी जास्त बोलायचं नाही.
bandya आणि किशा, तुम्ही एक काम करा, ते श्रावणी किराणा मला दुकान आहे की नाही तिथं जावा, तांदूळ बिंदूळ काय सगळं साहित्य लागते ते सगळं घ्या आणि amarkahd तीन किलो घ्या. किती किलो? तीन किलो amarkahd. हे गप की तू, हे तुझ्या पैसे घे रे. जा जा तिकडे जाऊ.
रेणुका माता की जय.
बरं सरपंच, असं आपण करूया, मी फोन करतो.
एक काम करतो, सांगतो ऐक, त्या नाम्याला पहिला फोन लाव आणि त्याला डायरेक्ट शेतात जुळणा बिळणा कर, सगळे साहित्याची जुळणा कर म्हणा.
हां हां, चूल आणि भांडी, चूल भांडी.
हा सगळी कर म्हणा. चला चार वाजता भेटू आपण.
चला.
का संदीप शेठ कुठे गेले?
ते बाहेर गेलेत दादा, सामान आणायला गेलेत.
बरं झालं मग.
ते राहू दे, मला व्हेज बिर्याणी करणार आहे, त्यासाठी तांदूळ पाहिजे.
चला बोला, काय पाहिजे?
तांदूळ तीन किलो
हां हां बोला पुढचं.
आणि आम्रखंड मसाला जरा.
मसाला आहे की हो,
amarkahd आहे ना, एक तीन किलो लागणार
होय,
आहे की.
ना? पावशेरचं पाकिट दे तोपर्यंत.
ते आणि कशाला
क्वालिटी बघूया की. जरा कात्री दे.
बरं काढ इथं.
हे बांधून ठेव सगळं, नंतर येतो न्यायला. हा
ए बाबा, मागच्या वेळा लावलायस तू, अजून बघतोय मी. का नको ते बाबा, बांधून दे, घेऊन जातो मी.
दे बाबा दे,
बरं, याचं पाठ करून बिल कर तेवढं.
जरा हे पावशेर बाकीट सगळं अकराशे चाळीस बिल झालं.
आणि सरपंच साहेबांनी फक्त सहाशे रुपये दिल्यात.
आहेत तेवढे दे की, कशाला टेन्शन घेतोयस?
एवढं सहाशेच, बाकीचं?
असं कर, सरपंच साहेब आहेत, सरपंच साहेब सरपंच साहेबांना सांगतो मी, घेऊन जाऊ.
बरं बरं ठीक आहे, ठीक
सरपंच कैलाच्या नावावर टाक. ठेव.
बरं बरं.
अरे काजू आहेत काय
ते आणि कशाला
मसाले भातात घालायला?
बाळ बाळगुळ झालं काय
अहो या टिपणमध्ये नाहीच आहेत.
असू दे घाल, मसाले भात बाहेर लागतोय त्यानं.
दे बाबा.
ते लिहून ठेव त्यांचं नाव.
बरं बरं चालते.
इकडे ये. अरे काय झालं माहिती काय, तू पण संध्याकाळी जेवायला ये, नाही तर तुझ्या भावाला पण पाठव, आणि पैशाचं पण काम होईल तुझ्या.
काय बोला की. बरं बरं चालेल चालते चालते.
ओके, तू काय
हा ये.
त्याला आणि कशाला सांगितलंस?
ए चल चालेल,
काय तिथे बोलत आपलं काहीतरी.
बसलय नादात हे आपल्याच गालाच्या मनात, हे बसलय नादात.
चल लवकर.
आवर लवकर.
हा चला चला चला. हा वाड्या.
गाणी म्हणतोय, गाणी म्हणत बसतोय मर्दा. आवरा आवरा, घाला लवकर.
आज आज लवकर भात थोडं शिजवूया मरदा
हे ईशा, चपात्या आणल्या काय भरपूर?
अरे बाबा आणल्यात, असं किती खाणार आहेस तू?
मी तीन खाणार आहे बघ.
ए सगळं तूच खा म्हणस, पहिलं जाल धक तर लागू दे बघून याला.
लागला लांबडा म्हणायला इथून का एक तर काडी पेटी न झाली लवकर आणि तू लागलाच बडबडाला.
धग लागायचा तर घाल की पहिला त्याला.
आवरा आवरा. अरे कैलास आणि सरपंच आला बघ.
का आवरलं का नाही अजून?
चला
आवरा. हे चपाती आणलं ना भरपूर.
चपात्या भरपूर आणले. पहिला amarkahd खाणार बघ, नंतर भाताचं बघणार.
हा
किशा, amarkahd आणलाय ना तीन किलो?
सरपंच साहेब सांगलं ती तीन किलो आणलोय आणि पावशेर हेच सपवले बाय आता,
बर.
मी
नाहीतर काय बघ किती.
तुझं का डोचकं फिरलंय रे? हा, डोचकं फिरलंय तुझं?
आता तुला amarkahd मिळणार नाही, तू कोरडी चपात्याने भातच खायचं.
अरे मला एकट्याला तसं का?
सगळ्यात कमी पैसे दिलास तू आणि त्या मानानं amarkahd खाल्लास भरपूर, त्यामुळे आता तुला परत amarkahd नाही.
बघ तेवढं तर खातो पहिला.
नाही नाही,
ए मी आलो रे जरा, ग्रामपंचायत मधून फोन आलाय.
बरोबर.
हॅलो.
केलं तर जाऊ दे तिकडे.
अच्छा गाला गाला जाळ गाला भरपूर.
हा पाणी तापलं.
अरे इकडे नाही पाकिट बाहेर दे किती. ठीक आहे
तुझ्या तुझ्या काय करा.
ये अरे बाबा तरी खाल्ले अगोदर तोंड लावले त्याला, सोड किती खाऊ दे तिकडे.
हा बाबा,
सरपंच गेलो ना हो, जाऊ दे तिकडे.
गेलं गेलं.
काय झालं बघ रे.
हा हा जरा घाल थोडं पाणी उकाळे. हा उकाळे उकाळे पाणी जा तापू दे.
हे बघ किशा, ह्या बंड्यानं मगाशी amarkahd लय खाल्ले, ह्याला तर अजिबात द्यायचं नाही का?
आणि काय म्हटलं होता वरने काय म्हटलं होता, भरायला सगळे पैसे पण देतो, परत त्याला द्यायचं नाही.
होय, अजिबात द्यायचं नाही त्याला.
अरे पण सरपंच देतो म्हणल्यात ना हो.
सरपंच देत्यात, दिल त्याला तुला खायला, आता लगेच नाही.
मलाच असं काय करताय रे तुम्ही?
भात वगैरे देऊ
घाल जाळ मारता यायला सारखं लागलाय पैसे पैसे पैसे. सरपंच देतो म्हणून सांगितलं ना एकदा.
तर सरपंच पैसे दिल्यावर तू यायचं.
आलोच आता पाणी घेऊन येतो. हे आले तर पैसे आणि येतो.
ये येत जा.
हो या जरा मसाला आहे तुमचा.
मगाचपासून हुडका लागलायस तू.
हो इधर
काय ते काय काय आला तुम्ही?
आले.
ए अरे आमटी पण आली, ठेव गरम कर तिला.
ए हे जागाला घाल बाबा.
इथं इथं
जरा सगळ्यांनी किती तिकडे जा, काय जा जा काय काय बोटू घालून बसू द्या.
अरे त्याला वारं दे रे, वारं दे, वारं दे त्याला, वार दे त्याला, वार दे त्या पत्राने दे वार.
ये.
गंमतच करतो बघ आता.
अरे जाळ घाल की त्याच्यात, शिजला का नाही भात?
आला की.
अरे तीच करायला लागलो की डोळ्यात सगळा धूर चाललाय तो आपला लागलाय बघत बसायला.
अरे आवर रे, आवर लवकर.
ए आवरा रे आवरा.
लागला लागला बघा.
भात बघ कुठे पण आलाय. आला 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 आला. जाळ जाळ घाल, जाळ घाल.
आणि एक पाच मिनिट बरं का.
अरे police इकडे कसं काय रे?
police काय रे?
अरे चला police. ए, पळा तुम्ही, तुम्ही पळा, बाजून बघतो काय झालं ते.
मी बघतो.
नाही मग गेला, पळ तू, पळ पळ पळ, लवकर जावा. ए, जा, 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 लवकर लवकर जावा, लवकर जावा.
ए party करते हवे. अरे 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 party करते हवे, party करते हवे, party करते हवे.
राव माझा नाही संबंध, मला का मारायलाय?
कुठे गेली ती?
मला काय माहित, ते मला काय माहित.
आणि नाचणारे पोरी कुठे आहेत?
मी हे बघा इथं आलोय, मी अचानक म्हणून आलोय राव.
हा मला माहित माहित नाही.
माझी बायको मला म्हणाल ती जाऊ नका जाऊ, तरी मी मी झक मारले आणि आलोय.
तू का थाप, तू का पळाला नाहीस?
अहो मी सांगतोय ना आश्चर्य आहे म्हणून मी.
कुठे गेली ती?
ए बा इकडं पुरी घेऊन पळाली बघा ती.
तिच्या आईला कोंबडा कोंबडा करून उभा मी आल्याशिवाय हालायच नाही. तिच्या आईचं
जाऊ द्या तिकडं, आता आपण जीवया फुल. आपण फुल जीवया आता.
या या या. कपडे काढा. काय काय तर काम करताना दाखवूया त्याला कसं वाटेल कोण का शेतात जाईल ते ते. चला आवरू लवकर. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
साहेब साहेब मी कुठं काय मी कुठं काय ओ ओ ओ ओ मी कुठं काय?
हा हिला काठी कोणती रे?
हो मी कुठं कुठल्या कुठल्या पुरे कुठल्या पुरे कुठल्या पुरे?
कुठे आहेत पोरी? कुठे आहेत पोरी? कुठे आहेत नाचणाऱ्या? कुठल्या कुठे आहेत? हा,
हो मी किराणा सामान लावतो. मी कुठं मला कुठं माहित नाही सर.
तू का पळालाय?
हो मी ही पाहिलं मी मी पाहिलो.
कुठे आहेत ती?
हो
या, तुमच्या
सरपंच सरपंच
अरे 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 का पळालाय सा?
सरपंच
साहेब देवासारखे भेटला बघा.
अहो साहेब काय झालं?
साल्याने दमवलेले मला.
साहेब एक विचारतो, मारणार नसला तर ते पण आमचं सरपंच आलं म्हणून.
हा बरोबर आहे.
साहेब थांबा थांबा थांबा. ये, ये, वाजव. काय झालं साहेब?
अहो मला तुमच्या गावात एखादा फोन आलता की असा सरपंच साहेबांची party आहे आणि दारू बिरू आणि पोरी नाचवायला आणलेत म्हणून.
हा अहो खरं आमची party शाकाहारी होती.
होय,
अहो तसं नाही साहेब, त्या आपल्या बंड्यानं काय केलं माहितीये का? मत बंड्या आम्हाला असं म्हणालो, तुमचं तुम्ही पळा आणि मी माझं मी पळतो असं म्हटलं म्हणून आम्ही पळालो इकडं.
बंड्या कोणी हो?
चला तुम्हाला दाखवतो बंड्या कोण.
हा
चला
साहेब बसा गाडी माझ्या, बघूया काय झालं ते, बघूया. चला बसा, चला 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 चला
चला चला.
या रे या तुम्ही चला, आम्ही जातो पुढे.
चला.
चला रे. चला चल.
अहो साहेब परवा तर झाले की सगळं मिटवलंय की.
उतर रे तू, तुला उतर तू, ये इकडे.
काय झालं
अरे काय झालं, परवाशी बंड्याला धडकला आणि याच्यातनं तीन हजार रुपये काढून घेतले.
साहेब? ते आमच्या गावातलं बंड्या म्हणून आहे की नाही, लय काय सांगायला नाही त्याबद्दल. चला चला चला.
जरा बुक्यात चल चल रे,
ए चल रे तू पण जरा.
कुठं आहो सर कुठं?
चल तू पण चल. अरे जेवायला जायचं रे, चल जेवायला जायचं, चल गाडी वाढ.
खिश्या bandya इथं झोपलेला वय.
झालं होय. ओ कैलास, ए कैलास, ओ सरपंच साहेब, bandya इथं इथं.
ए बंड्या,
ओ साहेब या इकडे.
ए बंड्या,
काय झालं?
काय झालं? उठ, काय झालं विचार तू.
इथं झोपलाय.
अहो याच माणसाने मगाशी मला सांगितलं की ते police घेऊन पळालात म्हणून, म्हणून मी तुमच्या मागे लागलो.
ह्यांनी सांगितलं तुम्हाला?
होय, म्हणून मी तुमच्या मागे लागलो.
अहो साहेब, आधी फोन तर करायचा नाही का मला? ह्याच्यावर विश्वास ठेवलाय तुम्ही?
बरं साहेब, ते मगाशी तुम्हाला ज्या नंबरवर फोन आलता की नाही, त्याला एकदा फोन लावा की कोण माणूस आहे ते तरी कळलं आम्हाला.
थांबा थांबा लाव्या.
अहो कशाला आता फोन लावताय? झालं ना मग.
ए तू गप रे.
हो साहेब, कशाला फोन लावताय?
साहेब लावा फोन, कोण माणूस आहे ते बघूया जरा.
तू गपरे bandya,
अहो नको फोन आहे का?
तू गपरे bandya.
अहो नको, अहो
लाव साहेब तुम्ही फोन.
लावा साहेब.
नको नको फोन नको. अहो
bandya तू फोन केलास?
अहो साहेब, तुमच्या देखत खून करायला लागल्यात माझा.
हो का साहेब? त्याचाच फोन आहे बरं का साहेब तो.
ए सोडा रे, खोटी माहिती दिल्याबद्दल तुम्हाला अटक करणार आहे मी आता.
साहेब माझा खून खून
पण bandya तू असं केलास का?
मारू.
तू असं केलास का?
मग तुम्ही मला amarkahd देणं झालं तसा.
जरा जरा सोड, जरा सोड, जरा सोड, जरा सोड. ये बाजूला, ये, ये बाजूला.
उठ उठ, सरपंच साहेब बघते, उठ.
बरोबर फिरले असेल.
काय केलास तू असं?
मग ते amarkahd मला दिलं ना तिथं खायला. आणि
म्हणजे आम्रखंड दिलं मी त्यांच्यावर डाव काढलास होय बेट्या?
मग मग काय करणार मी?
आम्रखंड घे
आणतोच
घेऊन ये आम्रखंड.
अरे मला खायचंच आहे आम्रखंड.
खा. आता तू आम्रखंडच खायचं. आता नुसतं आम्रखंड खायचं आणि दोन महिने आम्रखंड खायचं.
हे घ्या. हे तर कैलास दा.
असं
तू आता दोन महिने आम्रखंड खायचं, दुसरं काय करायचं नाही.
चाल चाल त्याला. हा
तू दोन महिने आम्रखंड खायचं. तू आता दोन
चला साहेब, चला आपण जाऊया.
धंडाळीची पळी लागली पाहिजे बघा. हा
तू आता दोन महिने आम्रखंडच.
असंच पाहिजे तुला. हा आम्हाला पण आपण हे करतोस होय?
चला रे.
चांगला दिसतोस की.
चल.
हे तर खा, मन समाधान होऊ दे. खा तुझं, खा खा.
राहिलं एवढं शिल्लक राहिलेलं होय माझ्या आतनं. मजा झाली का नाही सगळ्यांची? ओके. तर प्रेक्षक हो, आमचा तर एकतीस डिसेंबर असा झाला, पण लक्षात ठेवा तुम्ही, श्रेया फिल्म्स प्रोडक्शन हे चॅनेल आमचं, ह्याच्यावरची mond bandya ही webseries सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर कमेंट द्या. पण यांना मी सोडणार नाही, यांना माहित नाही बंड्याशी पंगा म्हणजे साक्षात यमराजाशी पंगा आहे. हा काय काय लागतंय लागतंय लागतंय.
आहेस का पंगा?
नको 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 नको, नाही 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 नाही.
आला आला बंड्या, कुणी म्हणे चोरट्या, आला आला बंड्या, कुणी म्हणे दारुड्या. आला आला बंड्या, कुणी म्हणे चोरट्या, आला आला बंड्या, कुणी म्हणे दारुड्या. पण आहे तो, पण आहे तो, पण आहे तो आपला mond bandya.